हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत इचलकरंजी महापालिकेनं विविध उपक्रम आयोजित केले आहेत. त्यामध्ये महापालिकेच्या राजर्षी शाहू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांची मुख्य मार्गावरून तिरंगा रॅली काढण्यात आली. तर महापालिका मुख्य कार्यालयाच्या प्रांगणात आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते तिरंगा कॅनव्हास स्वाक्षरी मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला.
इचलकरंजी महापालिकेनं हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत विविध उपक्रम आयोजित केलेत. या अनुषंगानं महापालिकेच्या राजर्षी शाहू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांची शहरातील मुख्य मार्गावरून तिरंगा रॅली काढण्यात आली. तसंच महापालिका मुख्य कार्यालयाच्या प्रांगणात आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते तिरंगा कॅनव्हास स्वाक्षरी मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी तिरंगा प्रतिज्ञा ग्रहण केली. यावेळी उपायुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त सोमनाथ आढाव, मुख्य लेखा अधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखापरीक्षक आरती खोत, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.